नंतर मला खूप असं वाटलं की नाही का आपण हे सोडून दिलं पाहिजे, कारण एवढं जवळ येऊन पण यश येत हाती लागत नव्हतं. मग असं मागं पडल्यासारखं वाटत होतं. पण माझे आईवडील, माझे भाऊ यांनी मला सपोर्ट करत राहिले आणि पॉझिटिव्ह सांगत राहिले की तुझ्याकडनं होईल, तू सोडू नको, तू करत राहा. आणि आज झालं, मला खूप छान वाटतं आहे.
शिर्डी येथील कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार हिनं शिर्डीच्या शिरोपेचात मानाचा तुरा रोवला असून अत्यंत कठीण असलेली MPSC परीक्षा उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होत महसूल सहाय्यक या पदासाठी प्रियंका पगार हिची नियुक्ती करण्यात आल्याने शिर्डीसह पंचक्रोशीतून प्रियंकाच्या या उत्तुंग यशाबद्दल अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अतिशय साधारण कुटुंबातील असलेल्या प्रियंकाचे शिक्षण शिर्डीतील साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल व साईबाबा ज्युनियर कॉलेज येथे पहिली ते 12वीपर्यंत झालं. त्यानंतर संभाजीनगर येथे VK Patil कृषी महाविद्यालय येथे कृषी BSc agree पदवी घेऊन पुढील शिक्षण नाशिक येथील पृथ्वी अकॅडमीत घेतले. घरात कोणीही उच्च शिक्षित व उच्च शिक्षणाचा वारसा नसतानाही प्रियंकानं कठोर मेहनत घेत अभ्यास करून यश प्राप्त केलं. एक सर्वसामान्य घरातली मुलगी MPSC pass झाल्यानं सर्व स्तरातून तिचा मोठं कौतुक होत आहे. शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी तिचा सत्कार केला, तर साईबाबा संस्थानचे CEO Gorakshanath Gadilkar यांनी देखील मंदिरात तिचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
त्या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर KGपासून तर कॉलेजपर्यंत जिचं शिक्षण झालं अशी आमच्या कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार हिचं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ती परीक्षा घेतली गेली होती. या परीक्षेमध्ये महसूल सहाय्यक या पदावर निवड तिची झालेली आहे. ही आमच्या संस्थेच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं विषयी अत्यंत अभिमानाची अशी बाब आहे. मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं तिचं, तिच्या आईवडिलांचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तिने अजून जे आहे आता ही परीक्षा दिली, ती पास झालेली आहे. अजून परीक्षेचा अभ्यास करायचा आणि पुढची जी आहे ते वरिष्ठ पदं जी आहे, डेप्टी कलेक्टर, तहसीलदार जे काय असतील MPSC मार्फतची जी आहे त्या पदावर तू अभ्यास करून तुझं सिलेक्शन व्हावं अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुझ्या अभिनंदन, तुझं जे सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल तुझं अभिनंदन.
मी ज्युनियर KGपासून तर 10पर्यंत श्री साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये होती. 11th 12th junior college Shri Saibaba junior कॉलेजमध्ये होती आणि ग्रॅज्युएशन हे औरंगाबादला BSc agri केलं. 2019ला स्टार्ट केलं MPSC study. नाशिकला मी स्टडी क्लासेस लावले होते. त्यानंतर माझे रिझल्ट मीन्स प्री निघायची, मेन्स एकदम माझा .25, 50, एक दोन मार्क्सवरनं राहायचा. आणि त्यानंतर मीन्स नंतर मला असं 2-3 वर्ष झाले, नंतर मला खूप असं वाटलं की नाही का आपण हे सोडून दिलं पाहिजे, कारण एवढं जवळ येऊन पण यश येत हाती लागत नव्हतं. असं मागं पडल्यासारखं वाटत होतं. पण माझे आईवडील, माझे भाऊ यांनी मला खूप सपोर्ट केला. ते मला नेहमी म्हणत होते की तुझं होईल, तू करत राहा, तू करत राहा. आणि मी माझं सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना आणि माझ्या भावाला त्यांना देते, कारण त्यांनी मला कधीही फायनान्शियली झालं ते जरी त्यांना जरी काही कमी पडत असेल, पण मला कधी त्यांनी एक पैशाची किंवा कोणत्याही गोष्टीची कमी पडून दिली नाही आणि मला नेहमी सपोर्ट करत राहिले आणि पॉझिटिव्ह सांगत राहिले की तुझ्याकडनं होईल, तू सोडू नको, तू करत राहा. आणि आज झालं, मला खूप छान वाटतं आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.